तर hey guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, कालचा ब्लॉग तुम्ही बघून घेतला असेल, तुम्हाला काल कळलं असेल की आम्ही कुठे चाललो. सगळी पॅकिंग विकिंग सगळी झाली. आज मम्मीनी सगळं डबा वगैरे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. म्हणजे थोडीफार भूक लागली तर खाऊन घेईन. आणि आज तुम्हाला मी काही आउटडोअरचे थोडे फार क्लिपा देऊन टाकन, आमचं गाव कसं आहे कसं नाही दाखवायला. आणि माझ्या मम्मीच्या आजीला पण भेटेल आम्ही नंतर. तर बाकी काही नाही, आता चला डायरेक्ट आपण भेटूयात निघाच मला. चला, मला लागेल पाणी भरायचं काम, बाटल्यामध्ये पाणी भरायचं, कारण की आता गावाकडं तर पाणी भरपूर लागतं, मम्मीलाच लागतं पाणी खूपच. ब्लॉग काढतोय. तर आम्ही सध्या चाललो 3 घंट्यासाठी, 3-4 घंट्याचं काय म्हणतात ट्रॅव्हल, आणि तीन तीन बाटल्या घेतली. ही एक मोठी बॉटल, ही एक छोटी बॉटल, ही त्या छोटी बॉटल, नुसतं बाटल्याच बाटल्या सगळी मी भरलेली आहेत. कामच आहे अजून. चला, आम्ही चाललो आता, म्हणजे निघालो आम्ही. माझं कपडे पण चेंज केली मी मस्त. तर आता चला सगळे. हवा चेक करायची होती, पण आता हवावाले काका सुट्टीवर आहे. रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते ते कळत नाही. मला सवय, मला सवय. माझ्या अंगावर पुरं पाणी उडलं, ते इथं लागलं. तर आता आम्ही नाश्ता करायला आलो. चला, आम्ही ऑर्डर केला आहे रस्सा वडा. पप्पा तर अजून तसेच आहे डाग. रस्सा वडा आणि चाय बी मागवली. चला. तर आता 1:30 वाजले आणि पप्पा म्हणतात की आम्ही 4 वाजेपर्यंत पोहोचणार. अजून 3 घंट्याचा रस्ता. बघू आता काय. चला. चला.
करोडीला आल्यावर असं वाटतंय जसं गावात आलो आता. आता वाटतंय गावाला आलो. त्या वास पण खूप भारी आहे. चला, हेअरस्टाईलकडे लक्ष नका देऊ, हे भारी नाही होत अशी शिकाय काय दिसतंय. आणि मॅप आणि इथं गुगल मॅप सगळं चालू आहे. चला. गाडीवर उतरून आत्ता केस सेट केले. पप्पांनी मी मॅचिंग मॅचिंग झाले आज बघा. हे चालले केळी घ्यायला, केळी फळं जे असेल ते झाले. पप्पाला या गाडीवर भ्या गेलता, या गाडीवर आता भारी आहे. हो लागली. अजून काय, आपली गाडी, काकाची बैलगाडी.
5 hours later.
गावाला. आजी आई आली. कशी आहे ताई? तू काय लक्षात आहे, लक्षात आहे. हो, खरं आहे. कसा वाटला आमचा सरप्राईज? आप्पा काय कोणता विचारत आप्पा? आप्पा सध्या हँग झालेत. आप्पा कसे?
नाही, आताच सही केली मी.
The next day.
आता कालचा ब्लॉग आता एवढाच. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.
Yeah.